अनेक संकरित प्राणी आपण पाहिले असतील, मात्र पुण्याच्या भोर तालुक्यात एक अनोखा संकरित प्राणी जन्माला आलाय. रायरेश्वराच्या पठारावर रानगवा आणि म्हैस यांच्या संकरातून एक दुर्मिळ रेडकू जन्माला आलाय. कसं आहे हे रेडकू पाहूया त्या रिपोर्टमधून.
रेडकू की रानगवा? रायरेश्वराच्या पठारावर रानगव्यांचं संकर? म्हशीच्या रेडक्याची ऐट रानगव्याची. पुण्याच्या भोर तालुक्यात माळवाडीत राहणारं हे सुरेश वाघमारे कुटुंब. या कुटुंबात एक नवा पाहुणा आलाय आणि त्याला पाहण्यासाठी पंचक्रोशीतले लोक आता गर्दी करू लागलेत. वाघमारे यांची म्हैस नुकतीच व्यायली, मात्र तिनं ज्या रेडकूला जन्म दिला ते रेडकू पाहून वाघमारेंना धक्काच बसला. काळा आणि पांढरा रंग, मजबूत अंगकाठी, भरदार डोकं, पायावर पांढरा रंग, लांब कान आणि डोळ्यातील चमक सारं काही एखाद्या रानगव्यासारखं. हे साधारण रेडकू नसून रानगव्याचा असल्याचा अंदाज त्यांना आला. या घटनेची माहिती प्राणीमित्रांना कळाली तेव्हा खात्री पटवण्यासाठी त्यांनी वनविभागाची मदत घेतली. वनाधिकाऱ्यांनी या रेडकूची पाहणी केली आणि प्राथमिक निरीक्षण करून हे रेडकू म्हैस आणि रानगव्याचं संकर असल्याचं मान्य केलं. खात्री करण्यासाठी त्याच्या रक्ताचे नमुने DNA तपासणीसाठीही पाठवण्यात आलेत.
आमची म्हैस घरची ती वेल्यानंतरच आम्हाला हे वेगळ्यासारखं एकदम रेडकू दिसलं.
हां.
म्हणजे आमचे पहिले काही रेडके ते असे असतात, काळी किंवा असं पांढरं, हे पहिल्यांदाच जन्माला आलं. तर आम्ही व्यवस्थित पारख केली त्याची, तर सेम गव्यासारखंच एकदम असं दिसलं गेलं आम्हाला. गव्याचाच प्रकार दिसला. कारण काय त्याचे पायाचे जे खालचे पांढरे पाय आहेत अर्धे, आणि कर्ण त्याच्या कपाळावरती चांद आहे, तोंड त्याचे गव्यासारखेच आहे. त्यामुळे हा बॉडी पूर्ण हा गव्यासारखेच.
म्हणजे जी बॉडी स्ट्रक्चर आहे तुम्ही म्हणताय, पूर्णपणे गव्यासारखी आहे.
हा.
एखाद्या पाळीव म्हशीला रानगव्यापासून रेडकू होणं ही बाब तशी दुर्मिळच आहे. रानगवा आणि म्हैस यांचा नैसर्गिकरित्या संकर होणं शक्य नाही, कारण दोन्ही प्राणी बोविड कुळातील म्हणजे पायांना खूर असलेले प्राणी असले तरी त्यांच्यातील जनुकीय रचनेमध्ये मोठा फरक आहे. त्यामुळे यांच्यात संकर होऊन पिल्लं होण्याची शक्यता फारच कमी असते. मात्र यापूर्वीही अशा घटना घडलेल्या आहेत. बावधन भागातही अशी घटना घडल्याची नोंद आहे. मात्र अशा संकरातून जन्मलेल्या पिलांची वाढ, प्रजनन क्षमता आणि भविष्यातील अस्तित्व याबाबत नेहमीच शास्त्रीय शंका निर्माण होतात. त्यामुळे वनविभागाकडून या घटनेचा आता सखोल अभ्यास होणं आवश्यक आहे.
त्या वासराची, त्या रेडकाची पाहणी केली असता प्रथमदर्शनी ते गव्यासारखंच दिसतंय, पण याची सत्यता किती आहे हे तपासण्यासाठी त्याची वैद्यकीय चाचणी केली जाईल आणि त्यानंतर ते निश्चित केलं जाईल की हे नक्की जे गव्हासदृश्य रेडकू आहे ते म्हशीचंच आहे का ते गव्याशी संक्रमित झालेलं रेडकू आहे.
रायरेश्वर मंदिराच्या परिसरात रानगवा, बिबट्या, अस्वलासह इतर जंगली प्राण्यांचा वावर आहे. इथल्या जंगलात शेतकरी आपली गुरं चरण्यासाठी सोडतात. अशावेळी एखाद्या रानगव्याचा म्हशीशी संपर्क येण्याची दाट शक्यता असते आणि त्यामुळे जर असं काही घडलं असेल तर वन्यजीव अभ्यासकांसाठी ही अनोखी घटना ठरू शकेल. आणि इतकंच नाही तर या रेडकूला वाघमारेंच्या गोठ्यातच ठेवायचं की ट्रान्झिट सेंटर किंवा वन्यजीव संवर्धन केंद्रात हलवायचं याबाबतही निर्णय घ्यावा लागणार आहे. निलेश खरमरे, Zee 24 Taas, Bhor, Pune.